पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील रालोआ सरकारच्या पतनाला महाराष्ट्रातून सुरुवात झाल्याचा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. केंद्र सरकार महाभारतातील धृतराष्ट्राची भूमिका बजावतोय, ते मणिपूरच्या मुद्द्यावर बोलत नाही, त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या सत्तेचे महाराष्ट्रातूनच पतन होणार हे नक्की आहे, असं ते म्हणालेत. राहुल गांधी एखाद्या तपस्वीसारखे काम करत असल्याचंही ते यावेळी म्हणाले. सगळे सोयरेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घ्या, नसता सत्ताधारी एकही नेत्याला अंगाला गुलाल लागू देणार नाही, असा कडक इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलाय. आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली तर मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल, मात्र याबाबत निर्णय घेतला नाही तर मराठा समाजात नाराजीची लाट उसळेल. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काळजी घ्यावी, ही आमची शेवटची विनंती असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आणि कडवट शिवसैनिक आहेत. ते शिंदे गटाच्या संपर्कात नाहीत, असा दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. माध्यमांमध्ये ठाकरे गटाचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे नाराज असल्याची चर्चा सुरू होती. मात्र यावर स्वतः दानवे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून मी नाराज असल्याच्या चर्चांना अर्थ नाही, मी केवळ नेतृत्वाकडे हट्ट केला असं म्हटलं आहे. यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तसंच त्यांनी अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे, उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा झाल्याचंही सांगितलं आहे. उबाठा गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली होती. यावर दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी नाराज नाही, आग्रही नाही, पण लोकसभा लढवण्याची माझी इच्छा आहे. याबाबत पक्ष नेतृत्व काय ते निर्णय घेतील. तसंच मोठी जबाबदारी माझ्याकडे असताना मी नाराज होणं किंवा इकडे तिकडे जाणं या बातम्यांबाबत काहीही तथ्य नाही. मी गेल्या 10 वर्षांपासून लोकसभेसाठी इच्छुक आहे, हे पक्षप्रमुखांना देखील माहिती आहे. मी माझी इच्छा लपवून ठेवलेली नाही. प्रमुखांनी अजून निर्णय जाहीर केला नाही, त्यामुळं जुना चेहरा किंवा नवा चेहरा देण्याचा निर्णय ते घेऊ शकतात. मी इच्छा व्यक्त केली आहे, असं ते म्हणाले. आचारसंहिता जाहीर होण्यासाठी अवघ्या काही मिनिटांचा कालावधी बाकी राहिला असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामती तालुक्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निर्देशानंतर अवघ्या 3 दिवसात बारामती तालुक्यातील मौजे सोमेश्वर नगर वाघळवाडी इथं बारामती येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधीनस्थ 100 खाटांचे आरोग्य पथक, आरोग्य प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यास तसंच त्यासाठी 77 कोटी 79 लाख रुपयांच्या खर्चास राज्य शासनाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वाचा समजला जातोय.